नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Anita's Marathi रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने पालकचा गरगटा करून दाखवणार आहे. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक पालकची गड्डी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. इथे मी मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्या छोटी वाटी अशी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. मैत्रिणींनो, याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरीही चालेल, पण तुरीच्या डाळीचा गरगटा खूप टेस्टी लागतो. तर मी तुम्हाला आता बनवून दाखवते. तर आता गॅस ऑन केला आहे आणि त्याच्यावरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी हा पालक टाकून घेणार आहे सगळा आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक पाणी टाकून घेणार आहे. आणि हा टोमॅटो आपल्याला अख्खा असाच टोमॅटो टाकायचा आहे, कट करायचा नाही. आणि इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेते. तर मैत्रिणींनो, इथे मी 2 ते 3 पाण्याने तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ती डाळही त्यात टाकून घेऊयात. तर आता गॅस थोडा मोठा करायचा आणि आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पालक आणि डाळ सगळं मिक्स करायचं आहे. तर मैत्रिणींनो, याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतलं होतं, अजून एक अर्धा ग्लास आपण पाणी ओतून घेणार आहोत आणि मीडियम गॅसवरती आपण हे झाकून ठेवणार आहोत. पुन्हा एकदा आपल्याला सगळं हलवून घ्यायचं आहे असं आणि मीडियम गॅस करून आपल्याला हे असं अर्धवट झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, इथं 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. आपण बघूया भाजी आपली छान शिजली आहे का. तर बघू शकता मैत्रिणींनो, छान आपली डाळ वगैरे शिजलेली आहे आणि मधून अधून मी एक 5-5 मिनिटांनी भाजी हलवून घेतलेली आहे मैत्रिणींनो, नाहीतर आपली भाजी खाली करपेल. आता मी गॅस बंद करून भाजी खाली काढून घेते. तर मैत्रिणींनो, भाजीमध्ये आपलं थोडंसं पाणी आहे, आपली भाजी छान अशी वाटली जाणार नाही. तर आपण इथे ह्याला असं झाकण लावणार आहोत आणि झाकण लावून ह्या भाजीचं पाणी आपण सगळं निथळून घेणार आहोत. तर आपली भाजी छान इथं शिजलेली आहे. आता आपण यातलं पाणी पण काढून घेतलेलं आहे. इथं आपलं टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आता आपण हे सगळं असं बारीक करून घेणार आहोत.
तुम्ही कुकरलाही तीन ते 4 शिट्ट्या करून मैत्रिणींनो ही भाजी शिजवून घेऊ शकता. मला पातेल्यातली भाजी खूप आवडते शिजलेली आणि खूप चविष्ट लागतो हा गरगटा, म्हणून मी पातेल्यामध्ये शिजवून घेते. आणि याच्यामध्ये तुम्ही शिजताना शेंगदाणे हे टाकले तरी खूप छान लागतात मैत्रिणींनो, नक्की तुम्ही करून बघा. तर आता आपली भाजी आणि डाळ सगळी पूर्ण अशी घोटून झालेली आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे, इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेते. इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही टाकून घेऊयात. आणि इथे मी छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत, ते पण आपण याच्यात टाकून घेऊया. आणि हे मिक्सरमधून बारीक करूया, जरा जाडसर वाटून घेऊयात. तर बघू शकता मैत्रिणींनो, असं आपल्याला ही हिरवी मिरची, लसूण आणि जिरे असं वाटून घ्यायचं आहे जाडसर. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात.
तर मैत्रिणींनो, इथं भाजीला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. इथे मी गॅस ऑन करून एक पातेलं ठेवलेलं आहे. तर आपलं पातेलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं एक 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. तर इथे आपलं तेल तापलेलं आहे, मी गॅस मीडियम करून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हिरवी मिरची लसणाचं वाटण टाकायचं आहे, हलवून घेणार आहे. हे वाटण आपल्याला करपू द्यायचं नाही आहे मैत्रिणींनो, लगेच आपल्याला यात भाजी टाकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आपली भाजी टाकून झालेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे आपल्याला किती पातळ भाजी हवी आहे. मला थोडंसं अजून याच्यात पाणी लागणार आहे. तर इथे आपण
भाजीतलं काढलेलं पाणी होतं ते आपण ह्या गरगटा शिजवलेल्या पातेल्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि हे आपलं मिक्सरचं भांडं पण मी धुवून घेतलेलं आहे, तेही पाणी मी याच्यात टाकणार आहे. आणि हे पाणी आपण आपल्या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत.
तर बघू शकता मैत्रिणींनो, इतपत पातळ आपल्याला भाजी पाहिजे. आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ कमी जास्त टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये एक 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं जाडसर असं कूट घालणार आहोत आणि आपल्याला ही भाजी पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता मैत्रिणींनो, किती छान आपली अशी भाजी दिसत आहे. आता छान उकळी आली भाजीला की आपल्याला भाजी काढून घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, भाजी फोडणी दिल्यानंतर मी लो गॅसवरती एक 5 मिनिटं भाजी अशी छान उकळून घेतलेली आहे. आता आपली इथं भाजी तयार आहे. मी गॅस बंद करते आणि भाजी मी सर्व करून दाखवते. तर मैत्रिणींनो, इथं आपली भाजी सर्व करून झालेली आहे आणि मी इथं ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व केलेली आहे. लोणचं आणि खरडा तेही मी त्याच्यासोबत ठेवलेलं आहे. तर तुम्हाला जर माझ्या खरड्याची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत हा गरगटा खूप टेस्टी लागतो मैत्रिणींनो, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.